नमस्कार, शुद्धायु लाकडी घाण्याचे ओनर सुवर्णा संजय गाडेकर. मी माझ्या शॉपमधील तुम्हाला शेंगदाणा तेल वगैरे दाखवते. हे शेंगदाणा तेल आहे, एकदम शंभर टक्के प्युअर शेंगदाणा तेल आहे. माझं प्रोसेसिंग सगळं इथेच आहे, फॅक्टरी माझी शेजारीच आहे. हे माझं आउटलेट आहे आणि तुम्हाला जर फॅ फॅक्टरी बघायची ते पण तुम्हाला मी लगेच दाखवते. हे सूर्यफूल तेल आहे,
माईक
हे सूर्यफूल तेल आहे. हे बदामाचं, हे खोबऱ्याचं तेल आहे, एकदम प्युअर, हंड्रेड पर्सेंट प्युअर. हे बदाम तेल, हे जवस तेल,
माईक तुमच्या तोंडापाशी धरा.
हे जवस तेल, हे तीळ तेल. तीळ तेल खाल्ल्याने ओमेगा थ्री वगैरे मिळतात आपल्याला आणि तीळ तेल थंडीच्या दिवसात खाल्ले तर चांगलं आहे. मसाज पण करू शकता ह्यानी. खोबरे तेलाच्या तेलामध्ये आणि बदामाच्या तेलामुळे लहान मुलांसाठी मसाजासाठी वगैरे खूप चांगलं असतं ते.
तेलाचे फायदे पण.
हो, हे करडीचं तेल, क लाकडी घाण्यावर तयार केलेलं करडीचं तेल आहे.
अजून कोणते कोणते आहे? अक्रोड.
अक्रोडचं नाही आत्ता, मोहरीचं तेल आहे. हे मोहरीचं तेल आहे. त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे गीर गाईचं तूप आहे, एकदम ओरिजिनल गीर गाईचं तूप, ओरिजिनल गीर गाईचं तूप आहे माझ्याकडे, एकदम ते पण हंड्रेड पर्सेंट प्युअरच आहे.
अजून काय बाकी प्रॉडक्ट?
हे सेंधा नमक आहे, ते आपल्याला आरोग्यासाठी, थायरॉईडसाठी, बी पीसाठी एकदम चांगलं मीठ असतं. ते नेहमी जेवणामध्ये आपलं असावं. धागा मिश्री आहे, बुरा शुगर आहे, नॅचरल गूळ आहे, मिलेट्स आहेत, सर्व प्रकारचे मिलेट्स, पोहे, शेवई त्याची, पास्ता आहे, नॅचरल डाळी आहेत सगळ्या. आपली जुन्या हात शेवई आपण जुन्या पद्धतीने करतो ना, हात शेवई. मग हा एक एक मिनिट, एक मिनिट, हा बोर्ड इकडे ठेवू का तो बॉक्स झाला का? दोन मिनिटं. हा टाकायचं.
गाडेकर सरांना एवढे अवॉर्ड मिळालेले आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि खूप खूप चांगलं उत्कृष्ट असं त्यांचं काम आहे. ते एक वेळ शुद्धायु लाकडी घाणा याला नक्की भेट द्या. घरपोच सुविधा आणि तीन कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेले आहे, पाहू शकता तुम्ही. शुद्धायु ओळ को कोल्ड प्रेस ऑइल, करडीचं तेल आहे.
हे घे ना, टब घे ना.
तेलाबरोबरच त्यांनी बरेचसे ऑर्गॅनिक असे प्रॉडक्ट ठेवलेले आहेत.
ती खालची पंढरपूरची उदबत्ती दाखवली तरी चालेल. ती पंढरपूरची आहे खालची उदबत्ती. तुम्ही तो बाहेरून पण डिस्प्ले तो घ्यायचा. तुम्हाला बाहेरून जे दिसतो ना स्टीलचं, हा स्टील कशासाठी लावलेला आहे की ह्याला माशा वगैरे चिकटतात किंवा खराब होतात, त्याच्यासाठी ही प्रोसेस केलेली आहे. आतून सगळं लाकडी घाणा आहे. हे स पूर्ण हे जे आहे ना ते सगळं लाकूड आहे.
कसलं लाकूड आहे वापरलेलं?
हे बाबळीचं लाकूड असतं ते. आता आपण प्रोसेस कशी होती ना ते बघू आता. आता ही पंधरा किलो करडई टाकलेली आहे. एक पाच एक मिनिटांनी याला आहे ना आपण पाणी मारणार आहे. हे पाणी कशासाठी मारतात, कारण आपण जशी कणिक मळतो, कणिक मळताना कशाला आपल्याला पाणी लागतं, तसं हे कणिक साधारण मळण्यासारखं फक्त पाणी टाकायचं. हे पाणी तेलामध्ये राहत नाही, ते पेंडीमध्ये जात असतं. पण ह्या ह्याला मळून कसं तयार व्हायचं त्याच्यासाठी पाणी टाकत असतात तो.
मागव ते माईक मॅडमच्या हातात पकड. मॅडमच्या
पंधरा वीस मिनिटांनी आता तेल सुटेल याला. ही सर्व पद्धत पारंपरिक पद्धतीने केलेलं तेल आहे आपले सगळं. माझे आज आजा सासरे आहेत ना, ते करत होते सगळं हे, त्यांचाच वारसा मी आता पुढे चालवतोय. सगळ्यात सांगायची म्हणजे एक गोष्ट आनंदाची, माझ्या लहानपणी मी तेलाचंच विक्री करत असं होते, तीच आवड मी पुढे निर्माण केली, त्याच्यामुळे मला पण अभिमान वाटतो थोडासा.
लाकडी घाण्यावर काढलेलं जे तेल असतं ना ते इतकं शुद्ध असतं. पूर्वीचे जे लोक आहेत ना शंभर शंभर वर्षापर्यंत का जगतात की त्यांनी हे कच्चे तेलं वापरलेत. पहिली लोक कच्चं तेल इतकं वापरलेलं आहे त्यांनी, कच्चं किती खाल्लं तरी त्यांना अडचण येत नव्हती. पिठल्यावर खायचे, वरतून पोळीला लावून खायचे, कुठल्याही प्रकारे खाल्ले तरी त्यांना अडचण येत नव्हते. आता लोक इतके घाबरतात कारण ते केमिकलचं तेल आहे, इतकं खातात. थोडंसं बी पी, शुगर ह्याच्यासाठी एकदम उत्तम तेल आहे. फॅट पण याने कमी होतात तेलामध्ये. डायबिटीससाठी उत्तम आहे एकदम. माझे सासरेसुद्धा ब्याऐंशी वर्षाचे आहेत, पण अजूनसुद्धा तरतरीत आहेत. का तर त्यांच्या त्यांनी पहिल्यापासूनच लाकडी घाण्यावरचीच तेलं खाल्लेली आहेत सगळे. सासू सासरे दोघं पण एकदम व्यवस्थित आहेत. म्हणून पुढच्या काळासाठी आपल्याला लाकडी घाण्यावरचं तेल खाणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे सरां सगळ्यांचं आरोग्य सगळ्यांचं आरोग्य एकदम उत्तम राहील.
हां, ओके.
पुढच्या पिढीसाठी माझा आग्रह आहे की सर्वांनी आहे ना लाकडी घाण्यावरची तेलं खावेत. हे आपल्याला परवडण्यासारखं आहे. बाहेर जे तुम्ही केमिकलचं तेल खाता, तुम्हाला महिन्याकाठी चार माणसं आहेत तुमचे, चार माणसांना महिन्याकाठी पाच लिटर तेल लागत असेल तर लाकडी घाण्यावरचं, शुद्धाई लाकडी घाण्यावरचं चार तीन ते साडेतीन लिटरमध्येच काम होतं. कारण हे घट्टपणा इतका असतो त्याला, त्याच्यामुळं ते तेल आहे ना कमी लागतं आपल्याला. म्हणून सर्वांनी हा विचार करावा की आपण स्वस्ताकडे जायचं का आरोग्याकडे बघायचं, हा विचार माणसांनी करावा.
या वीस लिटर वीस किलोमध्ये किती ऑइल, किती लिटर ऑइल निघेल?
पंधरा पंधरा किलोचा आपण घाणा टाकला ह्या करडीचा, त्याच्यामध्ये साधारण साडेसहा किलो आपल्याला तेल मिळेल त्याच्यामध्ये.
आणि याचे काय रेट चालू आहे आता?
सध्या आमचा तेल इत रेट चालू आहे तीनशे रुपये करडीचा तेल रेट चालू आहे.
इथे कसा रिस्पॉन्स भेटतो तुम्हाला?
रिस्पॉन्स एकदम मस्त मिळालेला आहे. आठ वर्षापासून माझं शॉप चालू आहे इथे. जय संताजी शुद्धाई लाकडी घाणा, ओनर सुवर्णा संजय गाडेकर, सबका हॉस्पिटल चौक, Ketan apartment, Ahmednagar. S K news यांनी आमच्या कामाची दखल घेतल्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत. आणि एस सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.